नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांची जयंती व डॉक्टर्स डे निमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतरावजी नाईक, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची जयंती व डॉक्टर्स डे निमित्त आयोजित नेत्र तपासणी शिबिरामध्ये दोनशेचे वर रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन संत गाडगेबाबा व्यसनमुक्ती अभियान व भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने करण्यात आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे यांचे जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक भाजपा नेते डॉक्टर अशोक ओळंबे, प्रमुख अतिथी जी पी एचे अध्यक्ष डॉक्टर सतीश उटांगणे, प्रमुख अतिथी माजी सैनिक सुभाष पाटील म्हैसने, भाजपा नेते संजय चौधरी, अकोला अर्बन बँकेचे दीपक माई, डॉक्टर गजानन टिकार होते. शिबिरामध्ये डॉक्टर नेहा मंत्री नेत्ररोग तज्ज्ञ यांनी रुग्णांची तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन केले. शिबिरार्थींना शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या वतीने सायबर क्राईमबद्दल जनजागृतीपर माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर मनोहर घुगे, प्रास्ताविक डॉक्टर राजेश काटे तर कार्यक्रमाचे आभार डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी मानले. कार्यक्रमामध्ये doctor Tejrao Naraje, doctor Ganesh Gosavi, doctor Rajesh Kate, doctor Rahul Purad Upadhyay, doctor Rajendra Agarwal, doctor Subhash Bade, Chandrakant Waghmare, doctor Sanjay Dhore, doctor Suraj Ippar, doctor Sanjay Chaurasia, Santosh Patil या सेवाभावी धन्वंतरीचा सत्कार डॉक्टर अशोक ओळंबे, प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आशुतोष काटे, प्रकाश नानकदे, सुनील अवचार, विक्की दुर्गिया, शुभम टोंपे, अतुल इंगळे, उमेश जाणोरकर, प्रदुम पाठक, प्रशांत माळी, प्रभाकर वानखडे, तेजस तावरे, शुभम अनपट, कुमारी माधुरी मॅडम यांनी सहकार्य केले.
संत गाडगेबाबा फिरते व्यसनमुक्ती जनजागृती अभियान व ओबीसी मोर्चा भाजपा महाराष्ट्र यांच्या वतीनं स्वर्गीय वसंतरावजी नाईक, हरित क्रांतीचे जनक, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर्स डे निमित्त आयोजित नेत्र तपासणी शिबिराला मोठ्या प्रमाणात रुग्णांनी प्रतिसाद दिला. यावेळी जवळपास दोनशे रुग्णांची डोळ्यांची तपासणी सौ मंत्री मॅडम एम एस ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट यांनी केली. तसेच बऱ्याच रुग्णांचा मोतीबिंदू पिकल्यामुळे त्यांना ऑपरेशनचा सल्ला देण्यात आला. काही लोकांना चष्म्यांचे नंबर काढून देण्यात आले. सोबतच डॉक्टर डे निमित्त अकोला शहरातील ज्येष्ठ धन्वंतरीचा सत्कार भारतीय जनता पक्षाचे नेते आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आला. यावेळी अकोला शहरातील बहुसंख्येने वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे डॉक्टर्स मंडळी उपस्थित होते. असंच कार्य आणि सहकार्य डॉक्टर्स मंडळींच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर घेण्यास सहकार्य मिळावं अशी मी आशा बाळगतो. आणि संत गाडगेबाबा व्यसनमुक्ती फिरते रुग्णालय यांच्या माध्यमातून जे शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, त्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर रामकृष्णजी डोंगरे साहेब यांनासुद्धा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.